नमस्कार, माझी मराठी शाळा या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चला मराठी वाचन शिकूया ही वाचन मालिका सुरू करत आहोत. यामध्ये इयत्ता पहिली व दुसरी इयत्तेत शिक्षण घेणारे विद्यार्थी, अडखळत वाचन करणारे विद्यार्थी, इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेणारे व ज्यांना मराठी भाषा शिकण्याची आवड आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही वाचन मालिका अतिशय उपयुक्त असणार आहे. चला तर मग आपण आजच्या वाचन मालिका भाग एक मधील घटक क्रमांक दोन, दोन अक्षरी साधे शब्द वाचन या भागावरती व्हिडिओ पाहणार आहोत. अ ट
अट
क प
कप
क ट
कट
क ड
कड
क ण
कण
क ळ
कळ
क र
कर
क स
कस
ख ण
खण
ख त
खत
ख ग
खग
ख प
खप
ख ळ
खळ
ग ज
गज
ग ट
गट
ग ड
गड
ग ण
गण
ग त
गत
ग प
गप
ग म
गम
ग य
गय
ग र
गर
ग ल
गल
ग ळ
गळ
घ ट
घट
घ ड
घड
घ ण
घन
घ न
घन
घ र
घर
च ढ
चढ
च र
चर
चल
चल
चव
चव
छत
छत
छट
छट
छम
क्षम
छळ
छळ
जग
जग
जट
जट
जड
जड
जण
जन
जत
जत
जन
जन
जप
जप
जर
जर
जल
जल
जस
जस
जळ
जळ
झट
झट
झर
झर
झळ
झळ
टक
टक
टच
टच
टण
टण
टन
टन
टप
टप
टफ
टफ
टम
टम
टर
टर
टळ
टळ
ठग
ठग
ठण
ठण
ठप
ठप
ठम
ठम
ठर
ठर
ठस
ठस
ठळ
ठळ
डग
डग
डच
डच
ड ण
ड न
ड फ
ड फ
ड र
ड र
ड स
ड स
ढ ग
ढ ग
ढ म
ढ म
त ग
त ग
त ट
त ट
त ड
त ड
त ण
त न
त न
त न
त प
त प
त म
त म
त र
त र
त व
त व
त स
त स
त ळ
त ळ
द ण
द न
द न
द न
द म
द म
द र
द र
द ल
द ल
द ळ
द ळ
ध ग
ध ग
ध ट
ध ट
ध ड
धड
ध न
धन
ध प
धप
ध म
धम
ध र
धर
ध व
धव
ध स
धस
न ख
नख
न ग
नग
न ट
नट
न ड
नड
न थ
नथ
न म
नम
न र
नर
न व
नव
न ळ
नळ
नल
नल
नस
नस
पग
पग
पट
पट
पळ
पड
पण
पण
पत
पत
पथ
पथ
पद
पद
पन
पण
पर
पर
पय
पय
पल
पल
पळ
पळ
पस
पस
फड
फड
फण
फण
फड
फड
फट
फट
फल
फल
फळ
फळ
बट
बट
बड
बड
बण
बन
बम
बम
बर
बर
बस
बस
बळ
बळ
बल
बल
भट
भट
भण
भन
भम
भम
बय
भय
भर
भर
भळ
भळ
भक्ष
भक्ष
मग
मग
मज
मज
मट
मट
मड
मड
मण
मन
मत
मत
मध
मध
मन
मन
मर
मर
मल
मल
मळ
मळ
यक्ष
यक्ष
यज्ञ
यज्ञ
रग
रग
रड
रड
रण
रण
रथ
रथ
रन
रण
रम
रम
रस
रस
लट
लट
लढ
लढ
लप
लप
लय
लय
लव
लव
लस
लस
वट
वट
वड
वड
वण
वन
वध
वध
वन
वन
वय
वय
वर
वर
वळ
वळ
वस
वस
वश
वश
शक
शक
शत
शत
सण
सन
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 सप
सप
सम
सम
सर
सर
सल
सल
सळ
सळ
सह
सह
हट
हट
हठ
हठ
हर
हर
हळ
हळ
ह स
हस
हल
हल
क्षण
क्षण
क्षय.
क्षय.
छान. आजच्या भागामध्ये आपण साध्या शब्दांचे वाचन हा घटक पाहिलेला आहे. चला मराठी वाचन शिकूया या वाचन मालिकेतील पुढील येणाऱ्या सर्व व्हिडिओसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तर क्लिक करून तुम्ही तो चॅनल जॉईन होऊ शकता आणि इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या लिंक तुम्हाला या चॅनलवर मिळून जातील. Thank you for watching my video.